नमस्कार मंडळी, आईचा बटवा या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत आयुर्वेदातील प्राचीन पण आजही तितकेच प्रभावी उपाय, जे आपल्या दैनंदिन आयुष्यात आरोग्यदायी ठरू शकतात. आयुर्वेद सांगतो, स्वस्थस्थ स्वास्थ्य रक्षणम आतुरस्य विकार प्रशमनम, म्हणजेच निरोगी व्यक्तीचं आरोग्य जपणं आणि आजारी व्यक्तीचं रोग निवारण करणं. तर व्हिडिओला सुरुवात करूया. भारतीय पौराणिक कथांमध्ये सांगितलं जातं की अनलासूर नावाच्या असुराने संपूर्ण जग ज्वालांनी पेटवून टाकलं होतं. देव, ऋषी, माणसं सगळेच भयभीत झाले होते. शेवटी विनाश थांबवण्यासाठी श्री गणेशांना बोलावलं गेलं. त्यांनी ते असुराला गिळून टाकलं, परंतु त्यानंतर त्यांच्या उदरात प्रचंड दाह निर्माण झाला. अनेक औषधे दिली गेली, पण त्या आगीचं काही शमन झालं नाही. तेव्हा दुर्वांचा रस पाजला गेला आणि लगेचच तो दाह शांत झाला. यामुळे दुर्वा श्री गणेशांना अत्यंत प्रिय झाली. हा केवळ पौराणिक उल्लेख नाही, तर आयुर्वेदाच्या दृष्टीनेही अत्यंत महत्त्वपूर्ण संकेत आहे. दुर्वा ही साधी गवतासारखी दिसणारी वनस्पती प्रत्यक्षात लघु पण महाऔषधी आहे. पावसाळ्यात हिरवळीवर पसरलेली दुर्वा गाठींमधून सहज मुळे फुटवत जाते, परंतु पहिल्याच पावसाच्या शिडकाव्याने पुन्हा नव्या जोमाने उगवते. या पुनरुत्पादक शक्तीमुळेच तिला आयुर्वेदात जीवनदायी मानलं जातं. हिरवी दुर्वा आणि किंचित गर्द निळसर छटा असलेली नील दुर्वा या दोन्ही जाती औषधी म्हणून उपयुक्त आहेत. रसपंचकाच्या दृष्टिकोनातून पाहिल्यास दुर्वा रसाने मधुर, कषाय आणि किंचित तिक्त आहे. गुणाने लघु व शीतल, वीर्यशीत, विपाक मधुर व त्रिदोषशामक आहे. विशेषतः पित्त आणि कफशमनासाठी ती अत्यंत उपयुक्त ठरते. आचार्य चरकांनी प्रजास्थापन वर्गात दुर्वेचा समावेश केला आहे. म्हणजे गर्भधारणेचं रक्षण व स्त्रियांमध्ये प्रजननशक्ती वाढवण्यासाठी दुर्वा उपयोगी ठरते. बाह्योपचारात दुर्वेचा कल्क वा स्वरस लावला जातो. घोळणा फुटल्यास नाकपुड्यात दुर्वा रस घातल्याने रक्तस्राव थांबतो. जखमा, काप, त्वचेचा दाह, खाज, सोरायसिस, एक्झिमा यांमध्ये दुर्वा लावल्याने शीतलता मिळते व क्षतलवण लवकर होतं. तिळाच्या तेलात दुर्वा रस संस्करित करून तयार केलेलं तेल विविध त्वचारोगात हितकारक आहे. तापाच्या वेळी कपाळावर दुर्वा कल्क लावल्यास मेंदूचे रक्षण होते. तळपायांचा दाह कमी होतो. सकाळी अनवाणी दुर्वेवर चालल्याने डोळ्यांची आग, उच्च रक्तदाब व शरीरातील उष्णता कमी होते. आभ्यंतरोपचारात दुर्वा रसाचा उपयोग फार मौल्यवान आहे. नाकातून रक्त येत असल्यास खडीसाखर मिसळून घेतल्याने रक्तस्राव थांबतो. मूत्रल गुणामुळे मूत्रकृच्छ व मूत्राघात यामध्ये हितकारी आहे. दुर्वा रस यकृत, प्लीहा व मूत्रपिंडाची कार्यक्षमता वाढवतो. नवप्रसूतीने घेतल्यास स्तनाची वाढ होते. पाळीच्या वेळी अतिरक्तस्राव होत असल्यास खडीसाखरेसोबत दुर्वारस अत्यंत परिणामकारक ठरतो. पित्तजन्य जुलाब व उलट्या यामध्ये दूध मिसळून घेतल्यास त्वरित शांती मिळते. पूजेत दुर्वा अर्पण करण्यामागे केवळ धार्मिक श्रद्धा नाही, तर त्यामागे आरोग्यशास्त्र आहे. शीतलता, संतुलन, रक्तस्तंभन व प्रजास्थापन हे दुर्वेचे गुण आहेत आणि म्हणूनच ती गणपतीला प्रिय आहे. आपण जेव्हा बाप्पाला दुर्वा पाहतो तेव्हा खरं तर आपल्या जीवनासाठी आरोग्य, समृद्धी आणि शांतीचं प्रतीक अर्पण करतो. ही साधीशी दिसणारी दुर्वा प्रत्यक्षात अमृत स्वरूप आहे. आयुर्वेदातील शीतल औषधांपैकी एक प्रमुख औषध आहे आणि तिचा उपाय श्री गणेशापासून आपल्या सर्वांपर्यंत अखंडित चालत आलेला आहे. तर मंडळी, ही होती आयुर्वेदातील मौल्यवान माहिती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचं आरोग्य हेच आमचं ध्येय आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा आणि आयुर्वेदाशी जोडलेले राहा. धन्यवाद.